नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. शिरूर तालुक्यातील सतीश भोसले उर्फ खोक्या हा त्यांच्या दहशतीमुळे चांगलाच चर्चेत आला आहे. वन्य प्राण्यांची तस्करी करून तो गब्बर झाला असल्याचं सांगितलं जात आहे. तो आमदार सुरेश धस यांचा कार्यकर्ता असल्याचा आरोपही केला जात होता. याच प्रकरणात आता बीड जिल्ह्यातील ओबीसी नेते टी पी मुंडे यांनी एक मोठा खळबळजनक आरोप केला आहे. सतीश भोसले उर्फ खोक्या हाच सुरेश धस यांना हरणीचे मटण पुरवत असल्याचंही त्यांनी या विरोधात गुन्हा दाखल करा असं देखील मागणी केली आहे. त्याचबरोबर असं मुंडे यांनी यांच्या म्हणणं आहे, सुरेश धस व सतीश भोसले या दोघांवरही या प्रकरणात गुन्हा दाखल करा. या मागणीसाठी शिरूरमध्ये उद्या मोर्चाचे आयोजन करण्यात आल्याची माहितीही टी पी मुंडे यांनी दिली आहे. सतीश भोसले उर्फ खोक्यावर दहशत केल्याचा आरोप आहे. रोज त्यांच्या दहशतीचा व्हिडिओ समोर येत आहे. वाल्मिक कराड यांच्यापेक्षा जास्त गुन्हे तर सतीश भोसले यांच्यावर दाखल करण्यात आले आहे. हरिण, डुक्करवर यांच्या तस्करीवर बंदी असतानाही सतीश भोसले प्राण्याची तस्करी कसं काय करतोय, मात्र त्यांच्या विरोधात सुरेश धस यांच्यामुळेच गुन्हा दाखल होत नाही असा आरोपही ओबीसी नेते टी पी मुंडे यांनी केलाय. सतीश भोसले हा हरणीचे मटण सुरेश धस यांना पोहोचवतो असं देखील मुंडे यांनी म्हणाले. सतीश भोसले यांच्या व त्यांचा आका म्हणजे सुरेश धस यांच्या तक्रारीबाबत आपण लवकरात लवकर वन मंत्री व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार असल्याचं टी पी मुंडे यांनी सांगितलं. ते म्हणाले, सतीश भोसले उर्फ खोक्या व त्यांचे साथीदार सुरेश धस यांना तीन ते चार किलो हरणीचे मटण घेऊन जातात, त्यामुळे सुरेश धस यांच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. हरण तस्करीमध्ये सुरेश धस यांनाही सह आरोपी करा, ते पण आकाचे आका आहेत. हरण, डुक्कर आणि अन्य वन्य प्राण्यांची तस्करी करण्यावर बंदी असताना तस्करी कशी केली जात आहे असा सवाल करत मुंडे यांनी धसांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. या प्रकरणी धस आणि खोक्या यांच्या विरोधात उद्या रविवारी शिरूर येथे मोठा मोर्चा काढण्यात आल्याचंही टी पी मुंडे यांनी म्हणाले. दरम्यान त्यांनी पंडित कुटुंबियांची भेटही घेतली आहे. शिरूर का कसाराचा भाजप पदाधिकारी सतीश उर्फ खोक्या भोसले सध्या गुन्हेगार आहे आणि गुन्हे करून तो फरार आहे. पोलीस त्यांचा शोध घेत आहे. खोक्यांच्या मुसक्या आवळण्यासाठी आता वेगवेगळ्या कारवाया केल्या जात आहेत. शिरूर कसार पोलीस स्टेशन अन्य व विभागाने केलेल्या संयुक्त कारवायातून सतीश उर्फ खोक्या भोसले यांच्या घरची झाडाझडती केली आहे. त्याचबरोबर त्यांच्या घरातून पथकाने मेलेल्या प्राण्यांचे वाळलेले मांस जप्त केले आहेत. साधारणपणे हे मांस एका महिन्यापूर्वी असल्याचे प्राथमिक माहिती आहे. मात्र हे मांस कोणत्या प्राण्याचे आहे हे फॉरेन्सिक लॅबमध्ये तपासासाठी दिलेलं आहे. तसेच पोलीस पोलिसांनी खोक्यांच्या वसतिगृहात आणि इतर घरांची झाडाझडती घेऊन प्राण्यांची शिकार करण्यासाठीचे वापरलेले जाणारे जाळ्या जप्त केले आहेत.